आत्मसन्मानासाठी आणि न्यायासाठी एका महिलेने आमरण उपोषणाचे शस्त्र उपसल्याची एक गंभीर बातमी. प्रशासनाकडून होत असलेल्या कथित अन्यायाविरोधात सुनीता सावंत या आंदोलनाला बसल्या आहे. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि त्या कशासाठी लढत आहेत, पाहूयात या ग्राउंड रिपोर्टमधून. जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, असा निर्धार त्यांनी केला आहे. त्यांच्या उपोषणाचे मुख्य कारण जागेचा वाद आणि त्यांना होणारी कथित चुकीची वागणूक आहे. उपोषण सुरू असलेल्या सदर जागेची मालकी प्रशासनाने त्वरित स्पष्ट करावी. ही जागा नेमकी कोणाच्या मालकीची आहे हे जाहीर करावे. जर ही जागा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NH 50च्या ताब्यात असेल तर त्या परिसरातील फक्त माझीच नव्हे तर सर्व अतिक्रमणे कोणत्याही पक्षपाताचा विचार न करता समानतेने काढण्यात यावीत. त्यांनी स्पष्ट केले आहे की जर त्यांचे अतिक्रमण बेकायदेशीर ठरत असेल तर त्या ते काढण्यास तयार आहेत, परंतु त्या दलित समाजातील असल्यामुळे अस्पृश्यतेच्या कारणास्तव त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर अन्याय होऊ नये. जर प्रशासन इतर अतिक्रमणधारकांवर कारवाई करत नसेल तर त्यांना आणि त्यांच्या पतीला जागेवर सुरू ठेवण्याची कायदेशीर परवानगी देण्यात यावी. मला आणि माझ्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी मी हे पाऊल उचलले आहे. आमच्यासोबत अन्याय होऊ नये. सर्वसामान्यांवर एक नियम आणि इतरांवर दुसरा नियम, हा भेदभाव आम्ही सहन करणार नाही. न्याय मिळेपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. सुनीता सावंत यांनी न्याय आणि समानतेच्या मागणीसाठी आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. विशेषतः दलित समाजातील असल्याने त्यांना होणारी कथित वागणूक आणि भेदभावाची मागणी अत्यंत गंभीर आहे. आता प्रशासन त्यांच्या मागण्यांवर काय भूमिका घेते आणि त्यांना कधी न्याय मिळतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या विषयावरील पुढील अपडेट्ससाठी पाहत राहा सिद्धांत प्राईम न्यूज.
मावशी, तुमचं नाव सांगा.
मी सुनीता भास्कर सावंत.
तुम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहात.
हो.
काय विषय आहे नक्की?
विषय असा आहे का अतिक्रमणाचं आम्हाला नोटीस आलं होतं एक महिन्यापूर्वी. तर त्यांनी सांगितलं का तुमची चहाची टपरी आणि हे व्यवसाय करताय तुम्ही, ते सगळं अतिक्रमणात आहे, तुम्ही काढून घ्या. तर मी त्यावेळेस त्यांना विचारलं का अतिक्रमणात आहे आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही आम्हालाच का काढायला सांगता, बाकीची दुकाने आहे. परत गावामध्ये इतर इतर पण जागा आहेत अशा अतिक्रमणामध्ये आहे, काही लोक व्यवसाय करतात. त्यांनी असं सांगितलं का आम्हाला तुमचंच काढायला सांगितलं. मग कोणी सांगितलं काय तर म्हणे आम्हाला तुम्ही काय प्रश्न विचारू नका.
तुमची जी टपरी आहे ती सरकारी जागेवरती आहे?
सरकारी जागे.
मग आता तुमच्या मागण्या काय आहे?
आमच्या मागण्या एवढ्याच आहे का MH 15 50 वर हे की नाही अतिक्रमण आहे आमचं. पण त्यांचं असं म्हणणं आहे का हे काढून घ्या. तर आमचं असं म्हणणं आहे का आम्ही जर हे काढायला तयार आहे, पण कधी तर सगळ्यांचीच अतिक्रमण आहे तेवढी काढली पाहिजे.
मग तुमच्या एकट्यावरती अन्याय नको असं तुमचं?
हा, एकट्यावर अन्याय नाही पाहिजे. आमचं एकट्याच जर असलं तर आम्ही कधी काढायला तयार आहे, पण ते MH 50 वर सगळ्यांचंच अतिक्रमण आहे रस्त्यावर. आणि या मालकाने कंपाऊंड मारले आज गेले 15 दिवस झाले.
हे तार कंपाऊंड खाजगी मालकाने मारलं.
तार कंपाऊंड मारले खाजगी मालकाने मारले.
हे हायवेवाल्यांनी मारले का?
हायवेवाल्यांनी नाही मारलं.
खाजगी
हा, खाजगी मालकांनी मारलं.
मग काय एकंदरीत आता काय म्हणणं आहे तुमचं?
एकंदरीत काय नाही, मग आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय मी उठणार नाही. मग भले काही होऊ, आता काय असंही मारायचं आणि तसंही मारायचं, काय रोज रोज हे करण्यापेक्षा त्रास सहन करा. आला अतिक्रम, पळा पळा, उचला उचला, हे म्हणणार तुमचं इथं नाही, ते म्हणणार तुमचं इथं नाही. मग नक्की जागा कोणाची ते त्यांनी परस्परामध्ये ठरवा. मग आम्हाला उठायची हे आहे, आम्ही कधीही उठू शकतो. पण शासन म्हणतं आमचं आहे, मालक म्हणतो आमचं आहे, मग आम्ही नक्की कोणाचं ऐकायचं? माझा एवढाच प्रश्न आहे. आणि जर उठवायचं असेल, आहे आम्ही अतिक्रमणाला मी मान्य करते. आम्ही गेले 10-20 वर्ष झाले इथं व्यवसाय करतो, पण ते लोक मान्य करत नाही. का ते काय म्हणतात, फुकटच्या जागेत बसले, फुकटच्या बसले. फुकटची जागा म्हणजे शासनाची आहे ना, शासनाच्या जागेत सगळेच व्यवसाय करतात. पण मी एकटी अशी का व्यवसाय करते? मग यांनी आम्हाला जाण्या येण्याचा अडसर व्हावा म्हणून कंपाऊंड मारलं. मी गेले 10-12 वर्षापासून इथंच आमचं चहा पाण्याचा व्यवसाय, टपरी छोटीशी, आणि आमचं त्याच्यावरच उपजीविकेचं साधन आहे. आम्हाला काही दुसरा पर्याय नाही आहे. आणि इथं थोडे दिवस आम्हाला म्हणजे शासनाने थांबण्याची परवानगी द्यावी एवढंच माझं म्हणणं आहे. आम्ही काय त्या शासनाची जागा बळकवण्याचं काय आमचा उद्देश नाही आहे. शासनाने आम्हाला थोडंसं हे दाखवा, सहकार्य करावं.
सहकार्य करावं.
हा, त्या भावनेतून माझी एकच विनंती आहे शासनाला, तर शासनाने मला इथं थोडं व्यवसाय करण्यासाठी मान्यता द्यावी. हे आता जे तार कंपाऊंड आहे ना, ते मागच्या मालकाने मारलेलं आहे. तो म्हणतो माझी जागा आहे, तुम्ही इथून उठवा, मला अडसर होतो तुमचा. तर मला माझी शासनाकडे एकच मागणी आहे, तात्पुरत्या स्वरूपात का होईना, पण मला व्यवसाय करण्यासाठी शासनाने परवानगी द्यावी आणि याचा अडसर जो आहे तो काढून द्यावा. माझी एवढी शासनाला एक विनंती आहे.
नमस्कार, मी भास्कर भिवा सावंत. गेली 10-12 वर्षापासून माझ्या पत्नीच्या नावाने राणा प्रताप टी सेंटर आणि रसवंती गृह या ठिकाणी चालवत आहे. 22/11/2022 रोजी रस्त्याच्या भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण पुणे यांनी नोटीस देऊन अतिक्रमण 22/11/2022 रोजी काढलेली आहे. काही अतिक्रमणं अवसरी फाट्यापासून तर जीवन ट्रेडर्सपर्यंत तशीच अतिक्रमणं असल्या कारणाने काढली नसल्या कारणाने मी पुन्हा 23 रोजी 1-2 महिन्यांनी इथं पुन्हा व्यवसाय चालू केलेला आहे.
सरकारी जागेत?
सरकारी जागेत पुन्हा व्यवसाय चालू केलेला आहे. असं असताना माझं 22/11/2022 रोजी अतिक्रमण काढलेलं असताना राष्ट्रीय महामार्ग 50 वर्ष अतिक्रमण काढलेलं असताना भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण पुणे यांचे अधिकारी आणि स्थानिक या संबंधित अधिकारी यांनी कागदोपत्री खोटे साक्ष पुरावे तयार करून माझे अतिक्रमण काढले नाही म्हणून पुन्हा माझ्यावर दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने दिनांक 23/2023 रोजी पुन्हा JCB वगैरे घेऊन इथं आले. पण माझं अतिक्रमण त्यावेळेला नव्हतं. मी 22/11/2022लाच काढलेलं आहे. मग त्यांनी रस्त्याच्या मध्यापासून 22.5 मीटर म्हणजे 75 फूट निशाणी करून दोन्ही बाजूला निशाणी करून निघून गेले. आणि मग त्याच्यानंतर मी अतिक्रमण बनवल्यानंतर मी संबंधित सगळं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 या दोन्ही रस्त्याची कायदेशीर चौकशी व्हावी अशी मागणी माननीय राष्ट्रपती साहेब, भारत सरकार यांच्याकडे केली आहे. संबंधित न्यायालयामध्ये न्यायिक प्रक्रिया सुरू असताना खाजगी मालक आणि भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण पुणे यांचे अधिकारी आणि या संबंधित स्थानिक अधिकारी कर्मचारी एकमेकांची संगनमत करून आर्थिक देवाणघेवाणीतून ही केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या जमिनी खरेदी विक्री करत असल्याला मदत करत असल्याचा मला संशय आहे. याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मी माननीय राष्ट्रपती साहेब, भारत सरकार यांच्याकडे केलेली आहे. या प्रकरणी संबंधित न्यायिक प्रक्रिया राष्ट्रपती यांचे न्यायालय, पर्सनल कोर्ट यांची न्यायिक प्रक्रिया सुरू झालेली आहे. तरी न्यायिक प्रक्रिया सुरू झालेल्या असताना राष्ट्रपती यांच्या न्यायालयाच्या कारवाई करण्याच्या अधिकारात हस्तक्षेप करून खाजगी व्यक्तींनी माझ्या दुकानासमोर कार कंपाऊंड टाकून माझा व्यवसाय बंद करून मला उपाशी मारण्याचं षडयंत्र रचलं असल्याचा मला संशय आहे. संबंधित प्रकरणाची चौकशी करून मला व माझ्या कुटुंबाला न्याय मिळावा ही विनंती.